नमस्कार, आपला विषय ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनल संच खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत पीएम किसान सम्मान निधी संदर्भात. तर शेतकऱ्याच्या खात्यात दोन हजार रुपये येण्यास सुरुवात झाली आहे. त्या संदर्भात एवढ्याच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अंगिका येथून पीएम किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता जमा झाल्याची माहिती दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नऊ पॉईंट आठ कोटी शेतकऱ्याच्या बँक खात्यात बावीस हजार कोटी रुपये हस्तांतरित केले आहे. यावेळी बोलताना प्रधानमंत्री मोदी म्हणाले की, बाबा अजयबीनाथाच्या या पवित्र भूमीवर महाशिवरात्रीची तयारी सुरू आहे. अशा पवित्र काळात मला देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणखी एक हप्ता पाठविण्याचे सौभाग्य मिळाले आहे. देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात फक्त एक क्लिकवर जवळपास बावीस हजार कोटी रुपये पोहोचले आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणाले की, मी लाल किल्ल्यावरून म्हटले आहे की विकसित भारताचे चार मजबूत खांब आहे. हे आधारस्तंभ आहे गरीब, शेतकरी, महिला आणि तरुण. देशात असो वा राज्यात एनडीए सरकार शेतकऱ्यांचे कल्याण हे आमचे प्राधान्य आहे. महाकुंभाच्या काळात मंदारचलाच्या या भूमीवर येणे एक मोठे भाग्य आहे. प्रधानमंत्री म्हणाले की, या भूमीत श्रद्धा, वारसा आणि विकसित भारताची क्षमता आहे. ही शहीद तिलका मांझी यांची भूमी आहे आणि एक रेशमी शहर देखील आहे. प्रधानमंत्री मोदीसह बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, खासदार गिरिराज सिंह, केंद्रीय मंत्री चिराग पासवान, केंद्रीय मंत्री जीतन राम मांझी आणि बिहार भाजप अध्यक्ष दिलीप जयस्वाल आणि बिहार सरकारचे मंत्री मंगल पांडे या व्यासपीठावर उपस्थित होते. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी आपला विषय ट्वेंटी फोर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.